नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने शेंग बटाट्याची रस्सा भाजी. शेंग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 शेंगा आणि 2 मध्यम साईजचे बटाटे कापून घेतले आहेत. बटाट्याची सालं काढलेली नाहीत. कापलेला शेंग बटाटा आता धुवून घ्यायचा आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर, 2 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि 4-5 कढीपत्ता घेतलेला आहे. लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घ्यायचं आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यावर ठेचून घेतलेली मिरची, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. हा मालवणी मसाला मी मिक्सरमध्ये केलेला आहे, याची रेसिपी अपलोड केलेली आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेले शेंग बटाटा घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. रंग बघा कसा छान आहे. मिक्सरमध्ये केलेला मालवणी मसाला ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. भाजी छान मिक्स केल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून मंद आचेवर 7 मिनिट शिजवायचं आहे.
इथे मी वाटप बनवण्यासाठी एक मोठा कांदा, अर्धा नारळाचं खोबरं, 6 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलं आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना थोडीशी कोथिंबीर आणि 5 पुदिन्याची पानं घातली आहेत. आता हे भाजून घेतलेलं लसूण, आलं, कांदा, खोबरं, कोथिंबीर, पुदिना वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेली पेस्ट तयार आहे. 7 मिनिटांनंतर शेंग आणि बटाटा छान शिजलेला आहे. आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. ग्रेव्ही किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आहे. खूप टेस्टी शेंग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. अशाच कोकणच्या सुंदर रेसिपी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.